बॅरिस्टराची बाई पत्नी असोनी, जाऊ मी कस तिथं फाटकने सोनी. बॅरिस्टराची बाई पत्नी असोनी, जाऊ मी तिथं कस फाटकने सोनी. नटल्या सजल्या आयानी बाया, नटल्या सजल्या आयानी बाया. ठिगळाच लुगड आज नेसू कसी, नेसायाला लुगड नाही जाऊ कसी व माय, नेसायाला लुगड नाही जाऊ कसी. भाषण आहे माझ्या साहेबाचं आज ग, सत्कार आहे माझ्या साहेबाचा आज ग. एकटीच घरामध्ये राहू कशी, नेसायाला लुगड नाही जाऊ कसी व माय, नेसायाला लुगड नाही जाऊ कसी. शाहू राजाचा हाय मानाचा फेटा, शाहू राजाचा हाय मानाचा फेटा. नेसून जाते मी होऊनी स्वतः माय, नेसून या जाते मी होऊन या स्वतः माय. जनतेचा मेळा पाहण्या सोहळा, जनतेचा मेळा पाहण्या सोहळा. गर्दीत दर्शन त्यांचं घेऊ कसी, नेसायाला लुगड नाही जाऊ कसी व माय, नेसायाला लुगड नाही जाऊ कसी. भाषण आहे माझं साहेबाचं आज ग, सत्कार आहे माझ्या साहेबाचं आज ग. एकटीच घरामध्ये राहू कसी, नेसायाला लुगड नाही जाऊ कसी व माय, नेसायाला लुगड नाही जाऊ कसी. काय वर्णविया जगण्याच्या खुणाला, हरिपण आले बाई माझ्या श्रमाला व, हरिपण आले बाई माझ्या श्रमाला व. विजय संग महादेव दंग, आनंदात हर्षामध्ये राहू कशी, नेसायाला लुगड नाही जाऊ कशी व माय, नेसायाला लुगड नाही जाऊ कशी. भाषण आहे माझ्या साहेबाच आज ग, सत्कार आहे माझ्या बा साहेबाच आज ग. एकटीच घरामध्ये राहू कशी, नेसायाला लुगड नाही जाऊ कशी व माय, नेसायाला लुगड नाही जाऊ.
सुंदर.